आजच्या नवीन युगातील मित्रता आणि श्री प्रभू श्रीकृष्ण आणि त्यांचे परममित्र सुदामा यांच्यामधली मित्रता याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. लहानपणापासून एकत्र राहणारे, क्रिकेट खेळणारे विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर हे आभाळा एवढे त्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत क्रिकेट खेळणारे विनोद कांबळी हे बघा आजच्या स्थानी कुठं आहेत हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसून येतं. आणि फरक फक्त एकच दिसतो की मित्रांनी मित्राची साथ ही कधी सोडायला नाही पाहिजे. हा प्रसंग आहे सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांचे जे गुरु आहेत आचरेकर सर यांच्या ते वाढदिवसानिमित्त ते एकत्र आले होते. त्यानिमित्त त्यांची भेट झाली आणि विनोद कांबळींची अवस्था बघून खूप जास्त वाईट वाटतं. ते कधी काळी भारताचे चांगले क्रिकेटर होते आणि सचिन तेंडुलकर यांचे मित्र पण होते. मित्रता शेवटपर्यंत टिकून राहायला पाहिजे एवढंच आमचं आपल्याला विनंती आहे. मित्रता आणि मित्राला कधीही कमी समजू नये. मित्राला बरोबरीचं स्थान द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.